गाल मदे काल पुण्यातील कोंडवा परिसरामध्ये एका डिलिव्हरी बॉयजने घरात घुसून बावीस वर्षे तरुणीवरती अत्याचार केल्याची घटना घडली पण या घटनेचं सत्य मात्र वेगळंच आहे अगोदर काल कोंडवा परिसरामध्ये नेमकं काय घडलं ते पाहू कोंडवा परिसरामध्ये उच्च सोसायटीमध्ये सोसायटी मध्ये राहणारी बावीस वर्षाची इंजिनियर तरुणी आपल्या भावाबरोबर त्या फ्लॅट वरती राहत होती पण तिचा भाऊ काही कामानिमित्त गावी गेला होता त्यामुळे तरुणी घरी एकटीच होती तरुणी कल्याणी नगर मधील एका खासगी कंपनी मध्ये जॉब करते दुवारी म्हणजे दोन जुलैला ही तरुणी घरी एकटीच होती उद्या साडेसात वाजले होते त्यावेळेस एका डिलिव्हरी बॉयजने त्या तरुणीच्या फ्लॅट बेल वाजवली त्यावेळेस तरुणीने मेन दरवाजा न उघडता सेफ्टी दोरच्या आतमधूनच विचारलं त्यावेळेस कुरिअर घेऊन आलेला डिलिव्हरी बॉईज म्हणाला ये मदुन तुमसे ना हे बँकेमधून तुमचं एक कुरिअर आले त्या तरुणीला ठाऊक होतं आपलं कोणतंही कुरिअर घरी येणार नाही त्यामुळे तिने स्पष्ट त्या डिलिव्हरी बॉयज ला सांगितलं आज कुठल्याही प्रकारचं कुरिअर नाही तरुणीचे हे शब्द ऐकून कुरिअर देण्यासाठी आलेला डिलिव्हरी बॉयज म्हणाला काही हरकत नाही पण आता तुम्हाला या कागदावरती सही करावं लागेल त्यानंतर फ्लॅटमध्ये जे काही घडलं ते सर्व इथूनच सुरुवात झाली हे जाणून बुजून आपण पेन आणला नाही असं सांगितलं त्यावेळेस ती तरुणी घरामध्ये पेन आणण्यासाठी गेली मग कुरिअर देणारा हा मुलगा तिच्या पाठोपाठ आला आणि तिच्या तोंडावरती स्प्रे मारला त्यानंतर फ्लॅटमध्ये मा तिच्यावरती अत्याचार केले एवढंच नाही तर तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढली आणि तिच्या मोबाईलमध्ये एक मेसेज देखील टाईप केला जर याबद्दल तू कोणाला सांगितलं तर पुन्हा मी तुझ्या घरी येईन पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही डिलेवरी बॉयजला हे माहिती नसतं घरामध्ये किती माणसं आहेत म्हणजे जो मुलगा कुरिअर घेऊन आला होता त्याला त्या ते तरुणीबद्दल सर्व माहिती होतं म्हणूनच तर त्याने संधी साधून हा डाव आखला होता अत्याचार केल्यानंतर हा तरुण तिथून फरार झाला पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या डिलेवरी बॉयजने त्या तरुणीबद्दलची सर्व माहितीच काढली होती तो खरंच डिलेवरी बॉयज असता तर त्याला हे माहिती नसतं त्या तरुणीच्या घरामध्ये कोण कोण राहते याबद्दल पोलिसांनी काय सांगितलंय कोंडवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे मी पेन विसरलो कृपया आपण पोच द्या रिसिट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला त्याचा तपास चालू आहे सर आरोपीने मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढला आहे त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय नेमका हा सगळा प्रकार काय या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती फॉरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये आ, एक फोटो आढळून आलेला आहे ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली लिक केली तर आ, मी सदरचा फोटो व्हायरल करेल सरपंच त्यांनी सेल्फी देखील मारला माहिती आहे या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत परंतु फॉरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणार्थी ठोस माहिती आपल्याला सर निर्भया निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात परंतु भाऊ हे गावी गेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या काय मुलगी पीडित मुलगी जी आहे ती नेमकी करते काय आणि दुसरी गोष्ट ही सोसायटी गेटेड कम्युनिटी आहे सीसीटीव्ही आहे सगळीकडे आरोपी आयडेंटिफाय झालाय का तुम्हाला निर्भया या आ, ब, नगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात आपण म्हणता बरो ते बरोबर आहे त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबत ही आमचा अधिक तपास चालू आहे पण तो होता होता कंपनीतला काय फोटो आहे तर आरोपीची ओळख पटली का तो कुठून आला होता कंपनीत होता ज्या कंपनीकडनं त्यांच्याशी आपण काही संपर्क साधावा अजून काय माहिती या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे आमची जवळपास दहा पदक आरोपीच्या मागावरती आहे निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती अगदी बरोबर आहे त्या सोसायटीचे एंट्री एक्झिट सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे वय किती होतं आणि हा म्हणजे त्याच्या संदर्भात कुठल्या गाडीने आला होता काय माहिती नाही याबाबत अधिक तपास चालू आहे तब्येत कशी आहे तब्येत कशी आहे निर्भयाची तब्येत ही स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत निर्भया महाराष्ट्रातली का महाराष्ट्राच्या बाहेर निर्भया ह्या महाराष्ट्रातीलच आहेत जॉबकरिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंडव्यातील एका सोसायटीमध्ये राहतात कधीपासून पुण्यात पुण्यात सर या सगळ्या केसमध्ये एक अम्बिग्युटी आहे हा आरोपी येऊन बरोबर त्याच फ्लॅट मध्ये कसा शिरला किंवा काय त्याच्याबद्दल काही तपासामध्ये समोर आलंय का की आधी काही पाळत ठेवून हा गुन्हा करण्यात आलेला आहे जिथे एंट्री घेतली जाते तिथे त्यांना कुठल्या फ्लॅटमध्ये जायचं होतं याबाबत काही माहिती दिली होता याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काही त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काही पूर्वीची ओळख होती का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे डिलिव्हरी बॉयचं अंदाजे पार्सल कुठल्या कंपनीच्या माध्यमातून आला होता त्यांच्याकडे काही चौकशी झाली का तिथंच पार्सल तिने मागवलं होतं का हे पण याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत अंदाजे वय अंदाजे साधारणतः सदरिसम हा पंचवीस ते तीसच्या वयोगटातील असावा आयडेंटिफाय झाला त्याबाबत आमची पथक काम करत आहेत लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये येशो दहा पथक यावरती लगेच रात्री दीड वाजल्यापासून यावरती आमचं कामकाज चालू आहे